भूमी हक्क परिषदेचा भूमी हक्क परिषदेचा. आज तीस तारखेला भूमी हक्क परिषदेच्या वतीने या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये धरणे आंदोलन संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, जे Maharashtra राज्याचे आमचे आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये वन, महसूल आणि गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये जी घोषणा केली होती, त्या घोषणेच्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी त्याची तातडीने अंमलबजावणी करावी. जे वन हक्काचे दावे अपात्र आहेत त्याच्या संदर्भात पात्र करण्याची कारवाई करावी, असे माननीय मुख्यमंत्र्यांचे आदेश असताना सुद्धा या ठिकाणी जिल्हा प्रशासन कोणत्याच प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांच्या केलेल्या दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या घोषणेला कुठेतरी केराची टोपली दाखवत आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा अवमान आणि अपमान करत आहे. म्हणून जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही ठिकाणी आंदोलन करतो आहोत. गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये आम्ही रीट पिटिशन दाखल केली होती माननीय उच्च न्यायालयामध्ये, त्याचाही निर्णय आमच्या बाजूने त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री सौर ऊर्जेच्या संदर्भामध्ये अनेक गावामध्ये, मग ते एस डी ओ असतील, तलाठी असतील, मंडळ मंडळ अधिकारी असतील, की त्या संबंधित जमिनीवर अतिक्रमणच नाही आहे अशा प्रकारचे अहवाल देऊन त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री सौर ऊर्जेच्या त्या योजनेसाठी आमच्या बांधवांच्या जमिनी त्या ठिकाणी बळकवण्याचं काम हे प्रशासन करत आहे. त्या संदर्भामध्ये चिखली तालुक्यातील अनेक गावामध्ये असे प्रकार घडले, सिंदखेड राजा तालुक्यामध्ये असे प्रकार घडले, त्याच्या विरोधामध्ये माननीय आयुक्त महसूल अमरावती यांनी सुद्धा स्थगिती दिलेली आहे. अशा आमच्या अकरा मागण्यांच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. आणि आम्ही सांगितलेलं आहे शासनाला, जर हे प्रशासन आमचं ऐकत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सतरा ऑक्टोबरला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन करणार आहोत आणि शासनाने आजच्या आंदोलनाची दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये आमच्यावर पुन्हा आंदोलन करण्याची पाळी आणू नये ही शासन आणि राज्य शासनाला संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो.